निश्चितपणे आपल्या सर्वांसाठी आज विशेष आनंदाचा दिन आहे की आज गोंदिया एअरपोर्टवरून पहिल्यांदा कमर्शियल फ्लाईट टेकऑफ झाली. 2005 ते 2008 सालापासून साधारणतः हे एअरपोर्ट बनून तयार आहे, परंतु तब्बल 12 ते 14 वर्ष लागलेत की या एअरपोर्टवरून पहिल्यांदा कमर्शियल फ्लाईट जोडलं. सर्वप्रथम सर्व गोंदिया जिल्हावासियांचं मी अभिनंदन करेल, त्यांना शुभेच्छा देईल की या गोंदिया एअरपोर्टवरून पहिल्यांदा आज कमर्शियल फ्लाईट टेकऑफ झालं. दुसरं विषय म्हणजे जेव्हा कमर्शियल फ्लाईट सुरुवात होते तेव्हा नुसतं जाण्यायेण्याची सोयच होत नाहीत, तो सोबत व्यापारवृद्धी, अनेकांच्या सोयी, ऑटो टॅक्सीपासून हॉटेलवाल्यांपासून आणि सामान्य लोक ज्यांचं छोटे मोठे काही सामान किंवा वस्तू विक्री करायच्या असतील तिथपासून सर्वांना डायरेक्टली आणि इनडायरेक्टली याचा फायदा मिळतो.
गोंदिया, भंडारा, बालाघाट जिल्ह्यासाठी फार महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे की हे गोंदियाचा विमानतळ बनवताना जे खासदार प्रफुल्ल पटेल जेव्हा केंद्रीय मंत्री, नागर विमानचे मंत्री होते, कशा पद्धतीने हे आधुनिकतम एअरपोर्ट झाला. आधुनिकतम एअरपोर्ट झाल्यानंतर इथे देशाची सर्वात मोठी अकॅडमी आली आणि याच्यामुळे गोंदिया, भंडारा, बालाघाट जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे यासाठी एक मोठा प्रयत्न प्रफुल्ल पटेल साहेबांनी केला आणि हे विमानतळ पूर्ण सुविधायुक्त आल्यामुळे आज हे फ्लाईट सुरू झाली. त्याचा उल्लेख <clears throat> सुद्धा माननीय सिंधिया साहेबांनी केला, <clears throat> Mendhe साहेबांनी पण प्रयत्न केले आणि नक्की पुढे जे लोकांची कल्पना आहे पुणे मुंबईला विमान, पुणे आणि विमान मुंबईची जे इच्छा आहे ते प्रफुल्लभाईच्या माध्यमातून इंडिगो आणि मोठी एअरलाईन्सची चर्चा करून आजचा संदेश प्रफुल्लभाईपर्यंत पोहोचून गोंदियावरून पुणे, मुंबई, औरंगाबाद जे लोकांना कनेक्टिव्हिटी पाहिजे त्याचा नक्की विस्तार होईल अशी माझी कल्पना आहे.